Brought to you by Tecno Camon 30 series.
पुण्यातील कल्याणीनगरमध्ये घडलेल्या पोर्शे कार अपघात प्रकरणामध्ये पोलिसांनी दोन डॉक्टर आणि एका शिपायाला ससून रुग्णालयातून अटक केली आहे. येरवडा पोलीस ठाण्यातील दोन पोलिसांचं निलंबन करण्यात आलं आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस घटना घडली आणि घटनेनंतर येरवडा पोलीस ठाण्यामध्ये जी गुन्हा नोंदवण्यात आला, या सगळ्या प्रक्रियेची उच्चस्तरीय चौकशी सुरू करण्यात आली आहे. अर्थात पुणे पोलीस ॲक्शन मोडवरती आहेत, अनेकांवरती कारवाई करण्यात येत आहेत. ब्लड सॅम्पलचं प्रकरण असेल, या सगळ्या प्रकरणावरून पुण्यातलं अपघात प्रकरण गाजत आहे. परंतु या सगळ्या प्रकरणामध्ये अपघात घडल्यानंतरपासून तर अपघात झाल्यानंतर आणि कारवाई होईपर्यंत तीन ठिकाणी राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे आमदार सुनील टिंगरे उपस्थित होते. अर्थात या सगळ्या गोष्टींची कबुली त्यांनी स्वतः दिलेली होती, परंतु पुणे पोलीस त्यांचा जबाब नोंदवत का नाही आहे, त्यांची चौकशी का करत नाही आहे, हा प्रश्न सातत्याने उपस्थित होतोय. ससून रुग्णालयातील dr ajay taware याला ज्यावेळेस पोलिसांनी अटक केली त्यानंतर त्याची शिफारस ही सुनील टिंगरे यांनी मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे केलेली होती. त्याचं पत्रसुद्धा आपल्या हाती आलं आणि त्यामुळं अजितदादांचे आमदार सुनील टिंगरे हे कुठेतरी संशयाच्या भोवऱ्यात आले. कल्याणीनगर अपघातामध्ये किंवा त्या प्रकरणामध्ये ज्या ठिकाणी ते जात आहेत, ज्या कोणकोणत्या लोकांशी त्यांचं बोलणं झालंय, यावरून अनेक लोकांनी शंका उपस्थित करण्यास सुरुवात केली. त्यामुळं पोलिसांच्या चौकशीवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित त्यावेळी झालं ज्यावेळेस विरोधकांनी थेट आरोप केले आणि त्यामुळं आता सुनील टिंगरेंचा तपास सुरू का होत नाहीये, त्यांची चौकशी का सुरू होत नाहीये, पोलीस त्यांचा जबाब नोंदवत का नाहीये, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यामुळं आता सुनील टिंगरेंनी नेमक्या कोणत्या गोष्टींची कबुली दिली आणि पुणे पोलीस त्यांचा तपास का करत नाहीये, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, मी आतिक आणि Mumbai तकमध्ये तुमचं स्वागत आहे. कल्याणीनगरमध्ये मध्यरात्री ज्यावेळेस अपघात झाला त्यानंतर सुनील टिंगरे हे तातडीने घटनास्थळी दाखल झाले होते. घटनास्थळी आल्यानंतर त्यांनी तिथे पाहणी केली, नेमकं काय घडलं काय नाही, आणि त्यानंतर ते थेट येरवडा पोलीस ठाण्यात गेले. पोलीस ज्यावेळेस घटनास्थळी आले त्यांनी जखमींना ससून रुग्णालयात नेलं होतं आणि पोलिसांच्या मागोमाग सुनील टिंगरे हे येरवडा पोलीस ठाण्यात गेले. ज्यावेळेस सुनील टिंगरे हे पोलीस ठाण्यात गेले त्यावेळेस पोलीस हे ससून रुग्णालयात गेलेले होते आणि तिथून पोलीस ठाण्यात आल्यानंतर त्यांनी पोलिसांशी चर्चा केली आणि एकूणच त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी पुढील कारवाई करण्याच्या सूचना पोलिसांनी केल्या होत्या. त्याचबरोबर ज्या दोन लोकांचा या घटनेमध्ये मृत्यू झालेला होता त्यांना ससून रुग्णालयात हलवण्यात आलं होतं, त्यांचीसुद्धा ससून रुग्णालयामध्ये जाऊन सुनील टिंगरेंनी भेट घेतलेली होती. आता या प्रकरणामध्ये आपण जर बघितलं तर ससून रुग्णालय असेल, अपघात स्थळ असेल किंवा येरवडा पोलीस ठाणे असेल, या तीनही ठिकाणी घटनेच्या काही तासांमध्ये घटनेच्या नंतर सुनील टिंगरे हे उपस्थित होते. आतापर्यंत पोलिसांनी ज्या ज्या लोकांनी अपघात बघितला, जे लोक साक्षीदार तिथं होते किंवा अन्य काही लोकांचा तपास केलेला आहे, त्यांचा जबाब घेतलेला आहे, परंतु सुनील टिंगरे यांचा जबाब घेतलेला नाही. आणि आता आपल्या हाती आलेल्या माहितीनुसार सुनील टिंगरे हे देवदर्शनासाठी महाराष्ट्राच्या बाहेर आहेत, ते पुण्यात नाही आहेत. त्यामुळे कुठेतरी त्यांच्याबद्दलचा संशय आहे तो आपल्याला वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि ajay taware ज्याला पोलिसांनी ब्लड सॅम्पलमध्ये फेरफार केल्याच्या प्रकरणात अटक केली, त्या अजय तावरेची शिफारस हसन मुश्रीफ यांच्याकडे सुनील टिंगरे यांनी केलेली होती. त्यामुळं कुठेतरी अग्रवाल प्रकरणाशी किंवा अग्रवाल प्रकरणामध्ये अग्रवाल यांना मदत करण्याचा आरोप हा सातत्याने सुनील टिंगरे यांच्यावरती होतोय. त्यामुळे या प्रकरणात त्यांच्याकडे सुद्धा संशयाची सुई जाते आणि पोलीस त्यांना बोलवत का नाही आहेत असा सुद्धा प्रश्न उपस्थित होतोय. आता आम्हाला जी पोलिसांच्या सूत्रांकडून माहिती मिळाली तर पोलीस म्हणतात की सुनील टिंगरेंचं नाव कोणत्याही आरोपीने घेतलेलं नाहीये, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करता येणार नाही. आतापर्यंत याच्या या सगळ्या प्रकरणामध्ये कोणत्याही आरोपीने, म्हणजे आपण जर बघितलं तर vishal agarwal असेल, sunrendra agarwal असेल किंवा अल्पवयीन आरोपी जो असेल किंवा ajay taware असेल, घाटकांबळे असेल, या सगळ्या आरोपींना ज्या पोलिसांनी अटक केली त्यातल्या एकाही आरोपीने राजकीय व्यक्तीचं नाव घेतलेलं नाही. परंतु ज्या प्रकारे सुनील टिंगरेंनी अजय तावरेची शिफारस ही हसन मुश्रीफ यांच्याकडे केलेली होती त्यामुळं कुठेतरी ajay taware आणि सुनील टिंगरे यांच्यामध्ये संबंध असल्याचं स्पष्ट होतं. अर्थात ही बाब आता हसन मुश्रीफ यांनी सुद्धा मान्य केलेली आहे. त्यामुळं पोलीस जोपर्यंत आरोपी त्यांचं नाव घेत नाही तोपर्यंत बोलावणार नाही असं म्हणतायत. परंतु जे ससूनमधले जे डीन आहेत विनायक काळे यांचं सुद्धा निलंबन झालंय, त्यांनी सुद्धा ही बाब ॲडमिट केली आणि हसन मुश्रीफ यांच्याकडे त्यांनी बोट दाखवलेलं आहे. त्यामुळं या सगळ्या प्रकरणावरून आता शंका वाढण्याची शक्यता आहे. आता ज्या पद्धतीने श्रीहरी हळनोर असतील किंवा ajay taware असतील यांनी ब्लड सॅम्पलमध्ये फेरफार केली, त्यांना कुणाकुणाचा फोन गेला होता, त्यांना कुणी फोन करून ते फेरफार करायला लावली, याचा सुद्धा पुणे पोलिसांकडून तपास सुरू आहे. परंतु हे सगळे असताना सुनील टिंगरेंची तपास करणं का गरजेचं आहे किंवा सुनील टिंगरेंनी कुणाला फोन केला होता, या प्रकरणामध्ये त्यांचं इन्व्हॉल्वमेशन कसं आहे हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे, म्हणून त्यांची चौकशीची मागणी ही केली जाते. त्याचबरोबर घटनास्थळी ससून रुग्णालय किंवा येरवडा पोलीस ठाण्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी सुनील टिंगरे गेले होते त्यांनी कुणावरती दबाव आणण्याचा प्रयत्न केला का याचा सुद्धा तपास होणं गरजेचं आहे, असा आरोप सुद्धा विरोधक करतायत. आणि विरोधकांनी हा मुद्दा सुद्धा लावून धरलेला आहे की ब्लड सॅम्पल प्रकरणाशी सुनील टिंगरेंचा काही संबंध आहे का याचा सुद्धा तपास होणं गरजेचं आहे. त्यासाठी सुनील टिंगरेंना पोलीस कदाचित बोलावू शकतात. त्याचबरोबर ज्या पद्धतीने सुनील टिंगरे सांगतायत की vishal agarwal यांच्याशी माझं पूर्वीचे ते माझे परिचित आहेत, त्यांचे आमचे संबंध आहेत, मी त्यांच्याकडे नोकरीसुद्धा केलेली आहे, त्यामुळं अग्रवालांच्या या प्रकरणामध्ये सुनील टिंगरेंनी नेमकी काय भूमिका घेतली, त्यांचं vishal agarwal यांच्याशी किती कॉल झाले होते, त्या कॉलमध्ये काय बोलणं झालं होतं आणि त्याचबरोबर अपघात झाल्यानंतर त्यांनी येरवडा पोलीस ठाण्यामध्ये जाऊन पोलिसांवरती दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला का, त्यांच्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न केला का, यामुळं सुद्धा सुनील टिंगरे यांची भूमिका जी आहे ती संशयास्पद आहे. अर्थात त्यांनी दोनदा पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये मी काही केलेलं नाही आहे, मी कुणावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला नाही असं ते सांगतायत सातत्याने. परंतु पोलिसांचा जो तपास ज्या दिशेने सुरू आहे आणि ज्या पद्धतीने विरोधक आरोप करतायत त्यामुळं कुठेतरी दादांचे जे आमदार आहेत किंवा राष्ट्रवादीचे एकूणच अन्य नेते असतील त्यांच्या भोवती संशयाची सुई जाते. या तपासामध्ये पुढे आणखी काय होईल आणि सुनील टिंगरेंच्या चौकशीतून काय सत्य बाहेर येईल हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.